आठवड्यातच लातूर जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं मी 2-3 दिवस जिल्ह्यात होतो आणि त्या ठिकाणी एक तर आढावा बैठक पण त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला झाली आणि त्याच्यानंतर काही ठिकाणी जिथं नुकसान झालंय, रस्ते, पूल वगैरे ह्याचं जे वाहून गेलेत वगैरे या ठिकाणी पाहणी दौरा पण झाला. पण त्याच्यानंतर सुद्धा काल परत निलंगा तालुक्यात प्रामुख्यानं आणि औसा तालुका आणि जिल्ह्यात इतर ठिकाणी पण, पण या दोन तालुक्यात काल 24 तासामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे त्या ठिकाणी पाऊस झालाय. बरंचसं नुकसान अजून सुद्धा या दोन तालुक्यामधलं कालच्या पावसामध्ये जास्त झालेलं आहे आणि त्याचा आढावा घ्यायचा, पंचनामे करायचे सुरूच आहेत. पंचनामे काही थांबलेले नाहीत, कारण सगळ्यात महत्त्वाचं काय की पाऊस सुरू आहे, त्यामुळे पंचनामे या ह्याच्यामध्ये पूर्ण झालेत असं अजिबात प्रशासनाचं म्हणणं नाही. आज सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेट नंतर सांगितले की निरंतर ही मदत आमची चालू आहे. एक जसे प्रस्ताव येतात तसे इमिजिएटली त्या प्रस्तावांना मदतीच्या जे आहे ते मंजुरी देण्याचं काम हे राज्य सरकारकडनं आपत्ती व्यवस्थापन विभागाकडनं चाललंय आणि लातूर जिल्ह्यात पण पंचनामे जे आहेत ते सुरूच आहेत. दुरुस्तीची कामं असतील, इतर कामं असतील, काही ठिकाणी मध्यंतरी दुर्दैवानं मागच्या आठवड्यामध्ये एक रिक्षा वाहून गेली, त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक मृत्युमुखी पडले. अशा गोष्टी आहेत. त्या ठिकाणी सर्व अधिकारी, कलेक्टर, NDRFची टीम जिथं लागेल तिथं मदत करते. स्टेटची पण टीम त्या ठिकाणी मदतीला आहे. त्यामुळे पूर्ण याच्यावर परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि कुठेही कोणाला अडचण होणार नाही आणि कुठेही नुकसानीपासून म्हणजे मदतीपासून कुणीही बाजूला राहणार नाही, हा आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
नक्कीच शिवेंद्रजी, पावसामुळे प्रचंड असा फटका शेतकऱ्यांना बसलाय, नागरिकांना बसलाय, घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे, तर त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी सध्या प्रशासनाकडून काय प्रयत्न सुरू आहेत?
आता पुनर्वसनाचे जर विषय आले किंवा समजा तिथली भौगोलिक वगैरे परिस्थिती तशी जर असली किंवा पुनर्वसन करणं गरजेचं आहे, तर नक्की त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय सर्व तिथल्या स्थानिकांना बरोबर घेऊन, विचारात घेऊन, त्यांचं सगळ्यांचं हे घेऊन आपण पुढचे प्रस्ताव जे असतील त्यांचे, जे काय मग त्यांचं घरं शिफ्टिंगचा विषय असू दे, इतर विषय असू दे, ते आपण त्यावेळेला त्यांच्याशी चर्चा करून ठरवू. आणि शासन पूर्ण या बाबतीमध्ये जे नुकसानग्रस्त आहेत त्यांना सर्व बाजूनं मदत करण्यासाठी शासन त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी घाबरून जाऊ नये, हवालदिल होऊ नये. आम्ही पूर्ण ताकदीनं महाराष्ट्र सरकार, आपलं महायुतीचं सरकार त्यांच्याबरोबर आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
शिवेंद्रजी, तुम्ही पूरग्रस्त भागाची पाहणी कधी करणार आहात?
ॲक्च्युली मागच्या आठवड्यातच मी जाऊन पण आलेलो आहे. मी आपल्याला आधी सांगितलं की 3 दिवस मी लातूरमध्ये होतो आणि 3 दिवसात पण उजनी वगैरे तिथली जी गावं आहेत त्या ठिकाणी भेटी येत आहेत. म्हणजे लातूरहून ज्यावेळेला मी बाहेर पडलो त्यावेळेला त्या गावांना भेटी देतच मी आलो. त्याचबरोबर उद्याच आता लातूरला आम्हाला सगळ्यांनाच मुख्यमंत्र्यांनी पण सूचना दिल्यात की पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये एकदा परत एकदा कालच्या पावसानं जे नुकसान झालं किंवा काल जो पाऊस जास्त प्रमाणात झाला त्याचा आढावा घ्यायला जावं. तर उद्याच लातूर जिल्ह्याला या ठिकाणी म्हणजे मी पालकमंत्री म्हणून जाणार आहे. मुख्यमंत्री साहेबांचा पण दौरा हा सोलापूर आणि लातूर या ठिकाणी उद्याच्या ह्याच्यामध्ये होणार आहे असं कळतंय. अजून तो फायनल व्हायचा आहे, पण तातडीनं जायच्या सूचना आम्हाला दिल्या तर आम्ही त्याप्रमाणे पुढचं जे आहे ते नियोजन करतोय.
शिवेंद्रजी, ही सगळी परिस्थिती पाहता पावसाची ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी सातत्यानं होते, मात्र मुख्यमंत्र्यांनी ही मागणी खरं तर फेटाळली आहे. योग्य ती मदत करू, मात्र ओला दुष्काळ जाहीर त्यांनी केलेला नाहीये. तुमचं काय म्हणणं यावर?
नाही, ओला दुष्काळच्या बाबतीमध्ये CM साहेबांनी अगदी स्पष्ट सांगितले की लागल ती मदत, म्हणजे ओला दुष्काळ जे कागदावर नुसतं काहीतरी हे करण्यापेक्षा लागल ती मदत करण्यासाठी राज्य सरकार नुकसानग्रस्तांबरोबर, शेतकऱ्यांबरोबर आहे. म्हणजे निकषाच्या पलीकडे जाऊन पण मदत करण्याची भूमिका राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची आहे आणि त्याप्रमाणे आपण कुठेही थांबलेलो नाहीये. जसे जसे नुकसानीचे प्रस्ताव येतात तशा तशा आपण तातडीनं त्या प्रस्तावाचं, भले एका तालुक्याचा असेल, एका याचा असेल, गावाचा असू दे, 4-5 गावां जे जे प्रस्ताव येतात त्यांना तातडीनं त्याचा GR काढून मदत त्यांची जी आहे ती पोच करण्यासाठी शासनाकडनं निर्णय केले जातात, आदेश केले जातात. त्यामुळं मदत सगळ्यात महत्त्वाचं आहे की नुकसानग्रस्त जे शेतकरी आहेत, मग त्यांची घरं, जनावरं वगैरे सगळे जे आहे त्यांना मदत मिळणं फार महत्त्वाचं आहे आणि ती मदत देण्यासाठी शासन पूर्णपणे या सर्व शेतकरी नुकसानग्रस्त जे आहेत त्यांच्याबरोबर आहे. त्यात कुठेही आम्ही सरकार म्हणून कमी पडणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलंय किंवा आम्ही कुठेही कुठल्याही बाबतीमध्ये निकष कुठलेही आडवे येऊन देणार नाही. त्यामुळं मला वाटतं त्याच्यावर ह्या पलीकडे अजून वेगळं काही सांगायला पाहिजे असं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात घाबरू नये. पूर्ण ताकदीनं सरकार तुमच्याबरोबर मदतीच्या ह्याच्यामध्ये राहील. शेतीचं असू दे, जमिनीचं खरवडून गेलेल्या जमिनीचं असू दे, जनावरांचं असू दे, या सगळ्या बाबतीमध्ये मदत शासनाकडनं जे निकष असतील किंवा निकषाच्या बाहेर जाऊन पण द्यायला लागली तरी दिली जाईल.